श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मोनाली तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. पितृ पंधरवडा हा पितरांसाठी समर्पित असतो. या काळात आपण पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी केलेल्या व सेवा व उपायांचे फळ आपल्याला त्वरित मिळते. या सेवा व उपायांमुळे आपले पितर आपल्यावर संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी शास्त्रात बरेच उपाय सांगितलेले आहेत. त्यातीलच एक साधा व सोपा उपाय आपण आज पाहणार आहोत. आपल्या घरातील दुष्टशक्ती, अपवित्रता दूर करून शांती व समाधानासाठी आपल्याला पितृपंधरवड्यात दररोज सकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून आपल्या उजव्या हातात काळे व पांढरे तीळ दोन्ही मिक्स करून एक मूठ भरून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारसमोर उभे राहून हे तीळ आपल्या छतावर टाकायचे आहेत व टाकताना मनात ओम पितृभ्य स्वाहा असा मंत्र म्हणायचा आहे. आताच्या आधुनिकतेच्या काळात बरेच लोक हे फ्लॅट सिस्टीमसारख्या घरात राहत आहेत. त्यांनी हा उपाय कसा करायचा आहे तर आपल्या घराच्या खिडकी किंवा बाल्कनीच्या ठिकाणी एका पेपरच्या कागदावर हे तीळ पसरवून ठेवायचे आहेत. हे असे ठेवा की त्या ठिकाणी पक्षी येऊन ते खातील. पितृपंधरवड्यात पक्ष्यांना अन्नदान करण्याला खूप महत्त्व आहे. हे तीळ टाकणे म्हणजे आपण पक्ष्यांना अन्नदान करणे होय. हे करत असताना शांत मनाने, मनामध्ये कोणाविषयी राग द्वेष न ठेवता करावा. तीळ टाकून झाल्यानंतर हात स्वच्छ धुवावेत. हा उपाय करत असताना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तसेच मासिक पाळी, विटाळ, सुतक असेल तर आपल्याला हा उपाय करता येणार नाही. फक्त 2 मिनिटाचा उपाय आपण दररोज केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता कमी होऊन पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.